नमस्कार मित्रांनो, खाली वेळमध्ये वेगवेगळे विचार मनामध्ये येतात आणि त्या विचारावर मी आत्मचिंतन करून एक काही व्हिडिओ बनवत असतो. कोणाला आवडत असेल, कोणाचं मन दुखत असेल त्याबद्दल मी क्षमा मागतो, परंतु माझ्या मनात जे आहे मी ते मांडणारच आणि त्याबद्दल मला कोणीही थांबवू शकत नाही. आणि आजचा विषय मी तेच घेणार आहे जे लोकांना मनाला लागेल, कारण खरं लोकांना मनाला लगेच लागतं, पण त्या खऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा वेगळा झालेला आहे. त्यामुळे मी हा आज व्हिडिओ बनवत आहे. आजचा विषय आहे की किती नेते, किती मंत्री आपल्या मुलांना सीमेवर सैनिक म्हणून पाठवतात. जर तुमच्या कोणाच्या लक्षामध्ये असेल तर मला सांगा, त्यांचे नावं द्या, मी त्यांचं स्वागत करेल आणि देशाभिमानाबद्दल त्यांना खरंच मी पुरस्कृतसुद्धा करेल माझ्या वैयक्तिक पैशामधनं. पण वास्तविकता अशी आहे मित्रांनो, नेते पुढारी हे आपले मुलं शिकायला कुठं पाठवतात? फॉरेनला. गाड्या हे ते घ्या, गाड्या घ्या, पैसे कमवा, नो डाऊट, पण देशसेवा तुम्ही समाजसेवाच करता, तुम्ही देशसेवा पण म्हणजे सीमेवर पाठवून नेत्यांच्या मुलांना एक एक मुलं पाठवा ना, त्यांचं पण देशासाठी त्याग होऊ द्या आणि आपल्या मुलांना सीमेवर त्यांना काम करायला संधी द्या. एक सैनिक म्हणून द्या, मोठे ऑफिसर म्हणून त्यांना संधी द्या आणि बापाचं नाव पण उज्ज्वल होईल. काय तर बाबा ह्या मंत्र्याचा मुलगा सीमेवर शहीद झाला किंवा ह्या मंत्र्याचा मुलगा देशाची सेवा करत आहे सीमेवर उभं राहून, तुम्हाला पण अभिमान वाटेल नेत्यांनो. पण तसं तुम्ही करणार नाही. तुम्हाला समाजसेवा कुठं दिसते? राजकारणात. राजकारणात तुम्ही समाजसेवा, बरं एक काम करा, तुम्ही जर समाजसेवा केली नाही तर देश म्हणजे चालणार नाही का? अवश्य चालेल. तुम्ही तुमची संधी सोडून एखाद्या दुसऱ्या गोरगरिबांना संधी देऊन बघा ना, पण ते जमणार नाही. काल परवा एक मी ट्विट ऐकली की लिहिलेलं आहे की आम्ही मंत्री आहे किंवा आम्ही मोठे पक्षाचे नेते आहे तर आमचा मुलगा का सतरंजा उचलेल का, असं त्या व्यक्तीचं नाव घेणार नाही मी, पण असं त्या मंत्र्यांनी म्हटलेलं आहे. ते हे किती चुकीचं आहे. समाजसेवा तुम्हाला जिथून पैसे येते, जिथून भ्रष्टाचार करता येते, जिथून लचके तोडता येते गोरगरिबाचे, तिथं तुम्हाला समाजसेवा दिसते का? अरे समाजसेवा करा, आपल्या मुलांना सैनिकी शाळेत पाठवा. मी माझा चला, तुम्ही जर एक कोणी बी असा नेता असन, माझा एकच मुलगा आहे आणि जर तुम्ही खरोखरच देशसेवा करत असेल तर मी पण माझा मुलगा देशसेवेसाठी समर्पित करायला तयार आहे. पण हे तुमच्यापासून सुरुवात करा, कारण तुम्ही जर नाही करणार तर लोकंसुद्धा तेच बघतील आणि असेच देशाचे लचके लोक तोडत राहील, असे अत्याचार भ्रष्टाचार हे वाढतच राहील. म्हणून सामान्य माणूस फक्त विचार मांडू शकतो, तिथपर्यंत जाऊ शकत नाही. पण देवाने तुम्हाला हरहर मनाने संपत्ती दिली, शरीरयष्टी दिली, तुम्हाला संतती दिली, तुम्हाला जनतेमध्ये स्थान दिलं, तर तुमचं एक भारतभूमीसाठी एक असं कर्तव्य व्हायला पाहिजे की आपण पण आपल्या मुलाला, आपल्या मुलीला सैन्यामध्ये पाठवू, देशसेवेसाठी पाठवू. तर मित्रांनो, हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला ना आवडला मला त्याच्याशी घेणं देणं नाही, पण मी माझं म्हणणं तुमच्यापर्यंत मांडलेलं आहे. बघा तुम्हाला पटते का तर, आणि जर पटत असेल तर सर्व तुमच्या गावामध्ये जे फिरत असेल किंवा तुमच्या जिल्ह्याला जे बी प्रतिनिधित्व करेल त्यांना सांगा की सर तुम्ही पण तुमचे एक एक मुलं सैनिकी शाळा तुम्ही काढणार, नेते हो सैनिकी शाळा काढणार का, त्याच्यातून रिव्हेन्यू भेटणार, तुम्हाला चांगले पैसे भेटणार. हे ते म्हणजे तुमचा एक लालचीपणाने तुम्ही देशसेवा करताय, हे खोटारडं देशसेवा करू नका. खरंच तुम्ही देशसेवा करायची असेल तर आपले मुलंसुद्धा सैनिकमध्ये पाठवा आणि देशाचं गौरव त्यांना पण बनवा आणि तुम्ही पण देशाचे गौरव म्हणून एक प्रतिष्ठित नागरिक म्हणून ह्या देशाची जिम्मेदारी घ्या. व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल नसेल तरी बी मी कोणाची माफी मागणार नाही. मी माझं मत या वैयक्तिक मत आहे, मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडलेलं आहे. आणि जनतांनो, जिथपर्यंत तुम्ही नेत्यांचे चेपला उचलत राहाल तिथपर्यंत तुमची प्रगती होणार नाही. पैसे तुम्ही पण कमवसाल पण समाजात आणि स्वतःच्या मनात कधीच जागा निर्माण करणार नाही. ज्या दिवशी प्रत्येक नेत्याचा मुलगा देशसेवेत जाईल, मी पण माझा मुलगा आणि वेळ पडली मी स्वतः देशासाठी समर्पित व्हायला कधीही तयार आहे. त्यासाठी मी लिहून द्यायला सुद्धा तयार आहे. जय हिंद, जय भारत.